हॅलो, नमस्कार. मी मोनिका, स्मितू अँड रिधूची मम्मा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आहे गुढीपाडवा. सगळ्यांना Marathi नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला सुद्धा. तर चला, आज बरेच दिवसानंतर ब्लॉग करायला घेतलेला आहे. खूप दिवस झाले रोज आपले शॉर्टच येत आहे, पण लॉंग व्हिडिओ येत नाही आहे. तर चला म्हटलं आज लॉंग व्हिडिओ करते, कारण सणासुदीच्या दिवसात थोडं काहीतरी स्पेशल होतच असते. तर चला करते कंटिन्यू. मी ना कुठलाही सण असला की पहिले क्लिनिंगचे कामं करते आणि नंतर मग स्वयंपाक करते. पण आज सणाचं एवढं काही करायचं नव्हतं आणि हे सुद्धा घरी नव्हते. असले तर मी काहीतरी असं गोडधोड किंवा मग तळणीचं पदार्थ, भजे वगैरे, पापड अशा गोष्टी करत असते. पण आज थोडंसं शॉर्टकट मी करत आहे. आता मी बनवणार होती भाजी सोयाबीनच्या वडीची, पण खूप वेळ झाला, कारण मुलं काय आहे ना, सुट्ट्या लागल्या आता स्मितूला, खूप वेळपर्यंत बाहेरच खेळत राहते. मग ते घरामध्ये आले की त्यांच्या आंघोळी, मग तयारी आणि ह्या गोष्टीमध्ये बराच असा वेळ चालला गेला. रोज कसं असते, पटकन माझा स्वयंपाक होते ते बाहेर खेळत असले तेव्हा, आणि घरात आले की मग त्यांचा आंघोळ पाणी या त्या गोष्टी करून पटकन त्यांना जेवायला बसवते. पण आज नाश्तासुद्धा नव्हता बनवला आणि स्वयंपाक तर व्हायचाच होता, कारण मी असा विचार केला की छान अशी खीर आणि भाजी पोळी वगैरे बनवणार आणि देवाला नैवेद्य ठेवणार, पण तसं काही झालं नाही. मग म्हटलं सोयाबीनच्या वड्या भिजलेल्याच आहे, तर आपण मस्त असा झटपट असा पटकन मसाले भात ठेवून देऊ, कारण तोरण वगैरे सगळं मला आजच एकटीलाच बांधायचं होतं. हे घरी नसले की खरंच त्या गोष्टीची एक उणीव भासत असते की नाही असते तर ह्या गोष्टी ते करून घेते. शिवाय मुलांचंसुद्धा तेच सगळं करून घेते आणि मग मला सगळ्या ज्या काही माझे नियोजन असते ह्या ते करायचं आहे, ह्या गोष्टी करायला बराच असा वेळ मिळतो. पण नसलं तर सगळं माझं कामाचं जे लोड आहे ना ते वाढते आणि कुठल्याच गोष्टी नियोजनामध्ये होत नाही. पण मी करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर इथे ना आता छान असा मसाला भात मी बनवत आहे. कुठलेच खडे मसाले नव्हते, त्याच्यामुळे फक्त गरम मसाला तेलामध्ये टाकून मी ते होऊ दिलं. आणि कुठले कुठले इन्ग्रेडियंट टाकले ते तर तुम्ही बघितलंच आहे. आलू, सोयाबीनच्या वड्या, फुलकोबी, मिरची टाकलेली आहे आणि तिखटसुद्धा मी याच्यात टाकलेलं आहे. त्यानंतर आता थोडंसं टमाटर याच्यामध्ये मी ॲड करून घेतलं. सुके मसाले सगळे काही टाकून घेतले आणि एकजीव करून असे मस्त फिरवून घेत आहे आणि थोडा वेळ त्याला ताट झाकून ठेवलं. आणि न झाकून ठेवल्यामुळे त्याच्यामध्ये जे मसाले टाकले होते, गरम मसाला मी रोज वापरत नाही, पण एखाद्या वेळेस वापरला की त्याचा जो सेंट आहे ना तो एकदम असा हार्ड वाटायला लागतो आणि तो झाकून ठेवल्यावर इतकं छान असा सुगंध सुटलेला होता त्याला की मस्तच असं वाटत होतं की थोडंसं त्याला ग्रेव्ही करावं आणि भाजीसोबत पोळीसोबत एन्जॉय करावं भाजी ती. पण पोळ्या करायला खूप वेळ झाला असता आणि 5-6 पोळ्या लागल्या असत्या तशा दोघं तिघं मायलेकांना, पण खूप वेळ लागला असता आणि मुलांना खूप भुका लागलेल्या होत्या, म्हणून मी पटकन असा भात त्याच्यामध्ये फोडणी टाकला आणि ते कुकर लावून ठेवून दिलं. तेवढ्या वेळामध्ये मला तोरण लावायचं होतं, ते सुद्धा करायला घेतलं. तर इथे ना हे जे तोरण आहे जे आर्टिफिशियल आहे ते असं निघू निघू पडत होतं, माहिती नाही कुठे कधी कधी ना असं जेव्हा मी ठरवते आणि त्या गोष्टी जर नाही होत गेल्या ना की आणखीन कसं चिडचिड व्हायचं ते माझ्यासोबत घडतच जाते. असं तुमच्याही बाबतीत होते का की एखादी गोष्ट करायला घेतली आणि ते गोष्ट करायची आहे, ऑलरेडी वेळ झाला की त्या गोष्टीमध्ये आणखीन आणखीन उशीर हा होत जातो. कसंबसं करून ते तोरण लावलं, कारण आज नवीन वर्ष आणि खास करून आपलं जो Marathi माणसांचा नवीन वर्ष आहे तो आजच्याच दिवशी म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशीच होते. इथे छान असा मसाले भातसुद्धा तेवढं होतपर्यंत शिजलेला होता. तेवढ्या वेळामध्ये मी देवपूजा, तोरण लावणं, कपडे वाळू घालणं ह्या सगळ्या गोष्टी केल्या आणि संध्याकाळी माझं मन नाही मानलं, मग शेवटी थोडीशी शेवड्याची खीर बनवली देवाला नैवेद्य ठेवायचा म्हणून, आणि फुलकोबीची भाजी आणि पोळी, बस एवढंच. सकाळचा भात थोडासा शिल्लक होता. त्यानंतर ना तुम्ही हा शॉर्ट बघितलाच असेल तर इव्हनिंगचं रुटीन मी शेअर केलेलं होतं, तेच खूप दिवसाचं पेंडिंग होतं. उन्हाळी वाळवण जसं भरलं ना 4-5 दिवसापासून लॉंग व्हिडिओ करायलाच वेळ नाही. खरं कारण म्हणजे हे आहे की स्मितूला लागलेल्या आहे सुट्ट्या आणि तेव्हा जेव्हापासून त्याला सुट्ट्या लागल्या ना माझं एकही रुटीन सेट नाही आहे. ते करता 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 आता मी गुढीपाडव्याचा मुहूर्त काढला आणि कसंबसं ते रुटीन सेट केलेलं आहे. तर उद्यापासून तुम्हाला परत रुटीन व्लॉग बघायला मिळतील. आणि कसं असतं ना, मुलांना सुट्ट्या लागल्या की आपणही एकदम थोडंसं निवांत होऊन जातो, एकदम म्हणजे एकदमच होतो, कारण सुट्ट्या तो आपल्यासाठी पण एक सुट्टीचा क्षण असतो. कुठे इकडे तिकडे जरी आपण गावाला नाही गेलं पण ते त्यांना सुट्ट्या लागल्या की आपल्यालाही असं वाटतं की आपल्यालाही थोडंसं एक रिलॅक्सेशन मिळालेलं आहे. आणि त्याच गोंधळामुळे ना इतकं हे होऊन जाते की पूर्ण हेक्टिक होऊन जाते, डोकेदुखी हे प्रत्येकच आईच्या मागे लागलेली असेल की मुलांना सुट्ट्या लागल्या की त्यांचं करता करता दिवस कसा जातो ना, आणि नंतर मग ते झोपले की इतकं बोर जाते की म्हणजे सगळे कामं हे आटपून जाते. आणि शाळेचं रुटीन असलं तर कसं असते, बरोबर ते तेवढ्या वेळामध्ये शाळेतून येतात, बरोबर अजून त्यांना जेवण द्या, परत त्यांचा क्लासेसचा वेळ, खेळण्याचा वेळ, परत घरी रिटर्न आले की त्यांचं होमवर्क, ह्या त्या गोष्टीमध्ये आपलंही ते शेड्यूल बिझी असते. आणि जेव्हा त्यांना सुट्ट्या लागते ना तेव्हा तर सोडूनच द्या, अजिबात सुचतच नाही काय करायचं काय नाही. तशीच मी सुद्धा एक हँग झालेली होती, 2-4 दिवस माझे तसेच गेले. पण आता परत उद्यापासून मी नवीन रुटीन आपलं शेअर करणारच तुमच्यासोबत. ते ना संध्याकाळची वेळी त्या दिवशी 4-5 दिवसाच्या आधी जे काही जेवढं जेवढं बनवलं तेवढं मी वाळवलं होतं आणि सगळं भरून ठेवलं. कारण माहीत आहे का, आता सध्या तरी वातावरण असं आहे की आजच पाऊस उद्याच ऊन असं होत जाते. आभाळ ऊन आभाळ ऊन, उन्हाळा जरी असेल ना तरी पण हे वातावरण कंटिन्यू असं चालू असते. तेवढ्यामध्ये काय होते, पापड परत वातड येतंय आणि परत मग ते सुकवले की कडक होते आणि मग ते जास्त वाळवायला नको, कारण ते जास्त जर वाळवले तर तुकडे पडते, एवढे छान झालेले आहे वरून. तर म्हणून मग मी ते झटपट असे भरून ठेवून दिले छान वाळवून. बाकी अजूनही बनवायचं आहे, पण माझे ते अडचणीचे दिवस होते आणि मला सगळं जे कुरड्या पापड्या वड्या वगैरे असते ना ते पूजेसाठी लागतात, म्हणून मी आता माझे अडचणीचे दिवस निपटले. 4-5 दिवस ब्लॉग नाही आले आणि त्याच्यातच सुट्ट्या पण होत्या, म्हणून मग ते सगळं मी स्टॉप करून ठेवलेलं होतं. ब्लॉगसुद्धा मी स्टॉप केले होते. खरंच माझा व्लॉगवर खूप परिणाम होते. माहिती नाही बाकी यूट्यूबर्स जे आहे ते कसे मॅनेज करते काय करते, तर पण मला ना होतच नाही आहे. खरं सांगते की अजिबातच होत नाही. करायला जाते एक आणि होतेच माझे उलटं उलटं सगळंच्या सगळं, पण मी करण्याचा नक्कीच प्रयत्न करत राहते. तर इथे ना ते वाळवणी पदार्थ मी जेवढं झालं तेवढे तर भरून ठेवले, पण आता अजूनही बाकीचं जे आहे ते थोडं थोडं करून करणारच. 2-4 पदार्थ बनवणार, जास्त काही बनवणार नाही आहे, पण जेवढं जेवढं बनवेल, जसं जसं बनवेल तसं मी तुमच्याशी शेअर करेल. आता संध्याकाळची वेळ म्हटली की सगळं झाडून घेतलं. कपडे जे आहे ना ते सुद्धा आता घडी करून ठेवत आहे. तर आज इव्हनिंगचं रुटीन जे आहे ना ते माझं उलटं सुलटं होतं. सगळ्यात आधी मी कपड्यांपासून सुरुवात करते. बऱ्याच दा मी इव्हनिंगचं रुटीन शेअर केलेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती असेलच. तर मी खूपदा पहिले कपडे वगैरे घडी करून घेते, चहा वगैरे होतपर्यंत भांडे वगैरे लावून घेते आणि मग हे सगळे मंडळी बाहेर गेले खेळायला, इकडे तिकडे फिरायला की मग पटापटा असं झाडून घेते. पण आज तसं नव्हतं, हे सगळेचे सगळे घरातच गोंधळ करत होते. अंगणापासून घरात, घरातून अंगण, एवढंच त्यांचं चालू होतं. आणि मग हे असं असलं की अजिबातच कामं सुचत नाही. माझ्या बाबतीत तर नेहमी असं होते. तरी ते आता बरीच वेळ झालेला होता, दिवाबत्तीचा पण वेळ झालेला होता. तर यांनी रिदूला फ्रेश करून दिलं, त्याला तयार करून दिलं आणि मग मी इकडे दिवे वगैरे लावून घेतले, कारण अजून संध्याकाळची वेळ झालेली होती, ती म्हणजे स्वयंपाकाची. कारण सगळं उशीर उशीर करत गेलं ना की अजूनच मग उशीर झाला की परत दुसऱ्या दिवशीवर त्याचा परिणाम होतच होतो, कारण झोपायला खूप उशीर होते. म्हणून मी आता न बसता, म्हणजे दिवाबत्ती केली की मी थोडा वेळ तरी बसते मोबाईल घेऊन किंवा स्मितूचं होमवर्क वगैरे बघत. पण आज काही बसली नाही, डायरेक्ट आली स्वयंपाकाला. रिदूला रेडी करून दिलं आणि तो आता झालेला आहे फ्रेश वगैरे. स्मितू क्लासला गेलेला असतो एवढ्या वेळात, 8 वाजता तो येतो. तर इथे ना आता छान असं टमाटरची चटणी मी बनवणार आहे. हिवाळ्यामध्ये ना टमाटरची चटणी खाण्याची मजा वेगळी असते, पण आता तेवढी ती चविष्ट होत नाही. पण कधी कधी ना सकाळची जर भाजी शिल्लक असेल तर रात्रीच्या वेळी डबलच तेवढी भाजी बनवून काही फायदा होत नाही, कारण ते शिळ्याला शिळं परत परत ते तयार होते घरामध्ये. आणि खाणारे आम्ही मोजून 4, त्याच्यातही 2 मुलं आणि 2 मोठे म्हटल्यावर तेवढं काही जास्त लागत नाही. म्हणूनच काय करते मी, जर सकाळची जास्तच भाजी असेल तर संध्याकाळी थोडीशी भाजी करते किंवा मग अशी चटणी वगैरे करत असते. तर इथे ना सध्या उन्हाळा जरी लागला तरी पण टमाटर खूप स्वस्त आहे. तर टमाटरची चटणी मस्त अशी बनवून घेतलेली आहे. जास्त जास्त क्वांटिटीमध्ये टमाटर मी टाकलेले आहे आणि लाल लाल टमाटर होते तर इतके मस्त ते चटणी दिसायला दिसत होती, पण चवीला फार अशी जास्त चांगली लागत नाही, कारण हिवाळ्याची चव ही हिवाळ्यामध्येच लागते. आणि मी टमाटरची जेव्हा जेव्हा चटणी बनवते ना त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकते, त्या साखरेमुळे त्या चटणीला ना छान असा गोडवा येतो. चटणी शिजत आहे तोपर्यंत इकडे पटापट पोळ्या मी बनवून घेत आहे. आणि आता ना वजन खूप वाढलेलं आहे, त्याच्यामुळे म्हणजे पोटाचा भाग जो आहे तो जास्त निघाला, त्याच्यामुळे काय करते मी तेलाच्या पोळ्या न करता तुपाच्या पोळ्या बनवते. तुपाने बघा रूप येते, फॅटनेस वाढत नाही. असा बरेच लोकांचा गैरसमज आहे की तूप खाल्ल्याने खूप आपण लठ्ठ होतो किंवा हेल्दी होतो, पण तुपाने हेल्दी वगैरे होत नाही. तूप हे आपल्या अंगाला फक्त छान असं तेजपणा दिसण्यासाठी येत असते, त्याच्यामुळे मी तेल कमी केलं आणि होईल तेवढं तुपाचं प्रमाण वाढवलेलं आहे पोळ्या करताना. त्यानंतर संध्याकाळची अशी छान अशी मस्त क्लिनिंग केली आणि इथेच व्हिडिओचा पण एंड करते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय.